नमस्कार मित्रांनो, एच सी एल टेक्नॉलॉजीमध्ये रिटर्नशिप नावाचा एक प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये विशेषतः महिला ज्यांना काही कारणामुळे, पर्सनल कारणं असतील किंवा प्रासंगिक कारणं असतील किंवा बाकी काही कारणं असतील, त्यामुळे जर करिअरमध्ये ब्रेक असेल, मी काम करत जॉब करत असताना नंतर मध्ये एक ब्रेक आला, सांसारिक जबाबदारी किंवा इतर काही आर्थिक परिस्थिती किंवा कौटुंबिक परिस्थितीमुळे, तर तुम्हाला परत इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी एच सी एल टेक्नॉलॉजीने अतिशय उत्कृष्ट अशी रिटर्नशिप सुरू केलेली आहे आणि तो प्रॉपर त्यांचा प्रोग्राम आहे, हे लक्षात घ्या. एक आणि ज्यांना अनुभव आहे बेसिकली कमीत कमी दोन वर्षाचा, त्यांना जर इंडस्ट्रीमध्ये परत यायचं असेल तर अतिशय उत्कृष्ट अशी संधी ही आहे. त्याच्याकडे आप-, त्याची आपण थोडीशी माहिती घेऊया. त्याच्या, त्याच्या आधी एच सी एल तुम्हाला माहिती आहे, आधी मी सांगितल्याप्रमाणे एक लाख एकरा अकरा हजार करोडची कंपनी आहे, अतिशय जुनी कंपनी आहे. ऑपरेटिंग इन्कम हा सोळा लाख पाचशे पासष्ट करोड आहे. सांगायचं मुद्दा, अतिशय स्टेबल कंपनी आहे, प्रोसेसेस सगळ्या स्ट्रॉंग आहेत आणि दोन लाख सत्तावीस हजारापेक्षा जास्त एम्प्लॉईज त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि एच सी एल टेक्नॉलॉजी जेव्हा अशी सामाजिक जबाबदारी किंवा सामाजिक भान मनात ठेवून अशा अशा संधी उपलब्ध करून देते, विशेषतः ज्या महिला career पाथवरून बाहेर गेलेल्या आहेत काही कारणामुळे असेल आणि त्यांना परत यायचं आहे, मोलाची संधी, जर अवश्य फायदा घ्या. याच्यामध्ये फायदा त्यांचा असा होतो, अ, फायदा आपण त्याचा असा होतो की, अ, सर्वात महत्त्वाचा फायदा असा की रिफ्रेश तुमचे एक्झिस्टिंग स्किल्स जे आहेत, जे गॅपमुळे कदाचित थोडेसे कमी झालेले असतात, त्या ते तुम्ही रिफ्रेश करा. त्याचबरोबर नवीन जे आत्ता मा-, इन डिमांड स्किल्स आहेत ते लर्न करा. तुमचा करिअरचा डेव्हलपमेंट प्रोग्राम तुम्हाला दिला जाईल. फ्लेक्सिबल वर्क अरेंजमेंट हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. जरी तुम्हाला कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा ज्या कारणामुळे तुम्ही I T industry सोडली असेल, विशेषतः, अ, पालकत्व आल्यानंतर, बा-, बाळाचा जन्म झाल्यानंतर वगैरे जेव्हा लक्ष देण्यासाठी त्यांना तुम्हाला वर्क फ्रॉम होमसारखी संधी पण तिकडे फ्लेक्सिबल वर्किंग अरेंजमेंटमध्ये होऊ शकते. मेंटरशिप, मेंटर्स तुम्हाला मिळतील, सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट मिळतील, जेणेकरून तो जो गॅप आहे त्यामुळे तुमची जे कॉन्फिडन्स लूज झालेला असतो, कमी झालेला असतो किंवा तांत्रिक ज्ञान थोडं ब्रश करावं लागतं, त्यासाठी पण मेंटर्स मदत करतील. Structure return to work experience असेल, एकदम तुम्हाला ऑनबोर्ड केल्यानंतर लगेच प्रोजेक्टवर न ठेवता हळूहळू तुम्हाला ऑनबोर्डिंग केलं जाईल, जेणेकरून तुम्ही ह-, त्या कामामध्ये लवकरात लवकर रुळाल, एक एकदम जर्क मुवमेंट न येता. त्याचबरोबर इंटेन्स इन्क्लुझिव्ह इन्फ्रास्ट्रक्चर आणि कल्चर तुम्हाला पार्ट ऑब्व्हियसली एच सी एलचं तुम्हाला माहितीच आहे, त्यांचं कामाची पद्धत वगैरे अतिशय उत्कृष्ट आहे. तर ही एक मोलाची संधी आहे. याच्यामुळे काय होतं, याच्यामध्ये एरियाज या डिजिटल त्यांचे जे सेक्शन्स आहेत एच सी एल टेक्नॉलॉजीचे, बिझनेस युनिट्स म्हणता येतील, डिजिटल इंजिनिअरिंग, क्लाउड आणि ए आय याच्यामध्ये या स-, या संधी उपलब्ध करून दिल्या जातील तुम्हाला. अ, आणि त्याचे जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत ते पण अतिशय स-, अ, सुटसुटीत आहेत. अ, तुमच्याकडे स्ट्रॉंग, अ, प्रोग्रॅमिंग लँग्वेज किंवा understanding of basic basic concept असाव्यात, ॲनालिटिकल किंवा ॲनालिटिकल माइंडसेट असावा, लॉजिकल थिंकिंग कॅपॅ-, कॅपेबिलिटीज असल्या पाहिजेत, willingness to cross skill and upskill in any digital technology. आता ज्यामुळे आपण गॅपमध्ये गॅप आपल्या करिअरमध्ये आल्यामुळे ऑब्व्हियसली आपण ज्या स्किल्स आपण जे ज्या स्किल्सवर आपण जॉब करत होतो ते, ते कालानुरूप बदलत राहतात. त्यामुळे क्रॉस स्किल कंपनीकडे ज्या टेक्नॉलॉजीची गरज आहे ते स्किल्स आत्मसात करण्याची, त्याचबरोबर अपस्किल जे स्किल्स ऑलरेडी आहेत आपल्याकडे त्याच्यावर परत त्या फाउंडेशनवर बिल्ड करण्याची आपली मानसिकता असली पाहिजे. कम्युनिकेशन स्किल्स चांगले असले पाहिजेत आणि प्रोफेशनल व्हॅल्यूज चांगले असले पाहिजेत. जरी गॅप असला तरी पण जो पंक्च्युअलिटी आहे, इंटिग्रिटी आहे, सिन्सिअरिटी आहे, time management, stress management, people व टीम वर्क, या सगळ्या गोष्टी त्याच्याबद्दल त्या त्या नॉन निगोशिएबल आहेत, हे लक्षात घ्या. आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा एक्सपिरियन्स जो आहे, हायली मोटिवेटेड ग्रॅज्युएट कोणत्याही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा रिलेटेड फील्डमधला चालेल. कमीत कमी दोन वर्षांचा वर्क एक्सपिरियन्स ऑलरेडी असला पाहिजे. ही फक्त मूलभूत क्वालिफिकेशन त्यांनी इकडे मान्य तिकडे मांडलेलं आहे. त्यामुळे या संधीचा अवश्य फायदा घ्या. तुम्हाला जर याच्यामध्ये लॉग इन करा, तुम्हाला जर याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ही लिंक मी शेअर करतो तुम्हाला. रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपण जेव्हा name, email, mobile number, select gender, minimum qualification तुमचं काय आहे ते लिहा. त्यानंतर त्याच्यामध्ये बघा B E, B Tech, C S C I T, B B C A, B S C, M C A वगैरे. त्यानंतर तुमचा टोटल एक्सपिरियन्स I T डोमेनमधला किती आहे तो लिहा. प्रायमरी स्किल तुमचे काय होते ते लिहा. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्या स्किल बेसिस बे बेसवरच तुम्हाला कोणत्या फील्ड टीममध्ये ऑनबोर्ड करता येईल हे त्यांना लक्षात येईल. कंट्री आणि स्टेट लक्षात घ्या, म्हणजे ज्यांना जेणेकरून तुमच्या जवळचा रिजन तुम्हाला दिला जाईल. आणि are you applying after career break हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचा जो रिझ्युमे आहे तो पी डी एफ डॉक किंवा डॉकेक्स फाईलमध्ये इकडे मिनिमम मॅक्सिमम साईज ही दोन एम बीपेक्षा जास्त नसावी. आणि हे केल्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशनची स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी केल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो कोणत्या फील्डसाठी, या हे जे चार चार बिझनेस युनिट्स आहेत, डिजिटल इंजिनिअरिंग, क्लाउड आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याच्यामध्ये तुम्ही कोणत्या फील्डमध्ये व्यवस्थित सूट होऊ शकाल त्यानुसार तुम्हाला पुढची सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल आणि त्यानंतर मग तुमचं ऑनबोर्डिंग वगैरे होईल त्या सिलेक्शन प्रोसेसनंतर. तर हे हे ह्या अतिशय मला वाटतं अतिशय भन्नाट अशी कल्पना आहे रिटर्नशिप नावाची, आणि विशेषतः महिलांसाठी अतिशय मोलाची संधी असेल, कारण जसं आपण सुरुवातीला बोललो, काही कारणामुळे जर आपल्याला करिअरमध्ये ब्रेक आला असेल आणि जर आपल्याला परत करिअरमध्ये यायचं असेल, career चालू करायचं असेल तर मोलाची संधी आहे, अतिशय उत्कृष्ट संधी. एच सी एल टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला रिटर्नचा चान्स मिळाल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्ही you can build on your career. दोन तीन चार वर्षानंतर तुम्ही चांगल्या ठिकाणी एच सी एल टेक्नॉलॉजीजपेक्षा चांगल्या, ऑब्व्हियसली एच सी एल technology चांगली कंपनी आहेच, त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही आहे, पण अशा तुम्ही त्या तुमच्या कोअर फील्डमध्ये तुम्ही परत रुजू होऊ शकाल हे लक्षात घ्या आणि या संधीचा अवश्य फायदा उचला. हा व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय. या यूट्यूब चॅनलवर आपण पहिला जॉब, त्याचबरोबर पुढच्या तीस चाळीस वर्षाच्या करिअरमध्ये जे काही घडामोडी घडतात त्यातला career gap हा एक ही एक महत्त्वाची घडामोड असते. या career गॅपवर जर मात करायची असेल तर या संधी अतिशय मोलाच्या असतात आणि त्याचा फायदा आपण लगेच उचलला पाहिजे हे लक्षात घ्या. आणि म्हणून या you career channel या यूट्यूब चॅनलला ज्याच्यावर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, माझी रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत या हा शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकेल आणि या संधीचा महिला career गॅपमधून बाहेर येण्याच्या संधीचा फायदा उचलू शकतील. धन्यवाद.